सगळं वातावरण एकाच भावनेने भरलं होतं,
भुकेच्या.
भुकेच्या.
कधी एकदा अन्न समोर येतं आणि आपण ते पोटात रिचवतो असं प्रत्येकाला झालं होतं.
लाल पिवळ्या जिभा चाटत पडेल त्या भक्ष्याचा घास घ्यायला तो जणू थयथयत होता.
जमिनीने आ पसरावा तसं होमकुंडाचं विवर भासत होतं.
तिची वखवख ओठांवाटे बाहेर पडावी तसा तो अग्निकुंडातून बाहेर झेपावत होता.
त्याच्या हजार जिभा लसलसत होत्या.
अग्निकुंडात पडताच समिधा भक्ष्यस्थानी पडणार होत्या आणि मगच त्या जिभा अग्निकुंडातच दिसेनाशा होणार होत्या.
अग्निकुंडाची भूक शांत होणार होती.
पण अजून आहुती पडायला अवकाश होता आणि त्या अग्नीच्या भुकेल्या जिभा त्या समिधांवरून, दातांवरून फिराव्या, दाढांवरून फिराव्या तशा फिरत होत्या.
हलके हलके त्यांना जाळून कोळसा करून टाकत होत्या.
तोंड कोरडं पडल्यावर त्यात चार पाण्याचे थेंब पडावेत तसं मधूनच कोणीतरी त्याच्यावर तुपाची धार धरी, पण त्यांनी तो अग्नी शांत मात्र होत नव्हता.
उलट अमिष दाखवल्यासारखा अधिकच चवताळून उठत होता.
अगदी असंच असंच अग्निकुंड प्रत्येकाच्या पोटात पेटलं होतं.
हे आतलं होमकुंड दिसत नसलं तरी ज्याचे त्याला चटके देतच होतं.
आणि त्या आतल्या आगीने प्रत्येक जण क्षणाक्षणाला होरपळून निघत होता.
भुकेने चेहरे कासावीस झाले होते.
डोळे ओढल्यासारखे झाले होते.
आता अन्न समोर आलं नाही तर रिकाम्या पखालीसारखं प्रत्येकाचं मोकळं शरीर वाऱ्याबरोबर विरून जाईल असं वाटत होतं.
ताटं रिकामी होती, वाट्या रिकाम्या होत्या.
पोटं उपाशी होती, जबडे हलत नव्हते.
कोरड्या ओठांवरून फिराव्या तशा जिभा पुन्हा पुन्हा फिरत होत्या.
खोळंबून बसलेल्या या पंक्तीत सगळ्याच वयाचे लोक होते.
नाही म्हणायला मुलं नव्हती आणि एवढ्या उशिराच्या पंक्तीत ती असणार तरी कशी?
दोन चार बायका होत्या, पण बाकी सगळी पुरुष मंडळीच होती.
बायका बापड्या खाली मान घालून खुसू खुसू बोलत होत्या.